एकटेपणा. कधीतरी असं वाटतं की आपण कितीही आजूबाजूच्या लोकांमध्ये असलो, एकटेपणाची भावना किंवा एकटेपणा जाणवतोच. एकटेपण हे दुःखद असू शकतं, पण ते तुमचं जीवन समजून घेण्यासाठी आवश्यक आहे. एकटेपणाचे फायदे. एकटेपणामुळे आपल्याला स्वतःची ओळख समजून घेता येते. आपण अधिक चांगले विचार करू शकतो आणि आत्मपरीक्षण करू शकतो. एकटेपण आपल्याला सजग बनवते. एकटेपणाचा उपयोग. सर्वांच्या आजूबाजूला असताना तुम्ही थोडा वेळ स्वतःसाठी काढा. संसार, कुटुंब, मित्र सर्व काही असलं तरी तुम्हाला स्वतःला महत्त्व देणं गरजेचं आहे. एकटं असण्याची आवश्यकता. तुम्ही जेव्हा एकटे राहता तेव्हा हे जाणीव होते की तुम्ही स्वतःच्या शक्तीला ओळखत आहात. कधी कधी एकटं राहायला शिकलं पाहिजे आणि ते तुमच्यासाठी आवडीचं असलं पाहिजे. Pain Killer सांगतो, एकटेपण तुमचं कधी शत्रू होणार नाही. तुमचा मित्र होईल, तुम्हाला सशक्त बनवेल, तुम्हाला स्वतःची ओळख करण्यास मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.